नमस्कार मैत्रिणींनो, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच Smart Preschool Education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, सध्या अंगणवाडीतर्फे अतिशय मेहनत घेऊन गाजलेली योजना म्हणजे ladki bahin yojana. या योजनेमध्ये भरपूर काम माझ्या अंगणवाडी ताईंनी केलेलं आहे. सर्व फॉर्म जमा करणे, पूर्ण भरून घेणे, ऑनलाईन आणि ऑफलाईन हे सुद्धा काम त्यांनी केलेलं आहे. परंतु त्यांना अजूनही फॉर्म भरायचा मोबदला मिळालेला नाही. असं असताना सध्या रील सोशल मीडिया आणि रील्सच्या माध्यमातून खूप व्हिडिओ गाजत आहे की पुढचे लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार की नाही. तर त्याविषयी हा GR आहे, हे पत्र आहे महत्त्वाचं शासनाचं. तर त्या पत्रामध्ये लाडकी बहीण योजनेविषयी काय सांगितलेलं आहे हे आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, म्हणजे मी इकडून व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन आले की तुमचे व्हिडिओ मिस होणार नाही. तर एकात्मिक बालविकास सेवा योजना पुणे, जिल्हा परिषद पुणे या ऑफिसकडून हे पत्र आहे. तुम्हाला कार्यालयाचा पत्ता वगैरे दिसतच असेल. तर पुण्यावरून असलेलं हे पत्र 10/12/2024ला पारित झालेलं आहे. या पत्रानुसार 2100 रुपये मिळणार असं दिसतंय. माझ्या लाडक्या बहिणींना बराच दिलासा मिळणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ताईंनो. प्रति आहे बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प सर्व, जिल्हा पुणे. विषय आहे पत्राचा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत हा विषय आहे. तर या पत्रामध्ये काय दिलं आहे हे आपण बघूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांकडून रील्स व व्हिडिओद्वारे वेगवेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. त्यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची माहिती प्रसारित करावी. आपण आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी असा या पत्रामध्ये विशेष उल्लेख आहे.
या पत्रामध्ये नमूद उल्लेखानुसार असं दिसतंय की या योजनेमध्ये कोणताही बदल सध्या झालेला नाही, तर लाडकी बहीण योजनेचे पैसे सर्व लाडकी बहिणींना येणार असं दिसतंय, परंतु अंगणवाडी सेविकांच्या पैशाबाबत या पत्रामध्ये कुठलाही उल्लेख दिसत नाही. एवढं काम करून सुद्धा त्यांना अजूनही त्यांचा ऑनलाईन फॉर्म भरण्याचा मोबदला मिळालेला नाही. तसेच अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या कार्यक्षेत्रामधील संपूर्ण लाडक्या बहिणीचे फॉर्म, ऑफलाईन फॉर्म गोळा केलेले आहे. त्यांचा मोबदला तरी शासनाकडून सर्व अंगणवाडी सेविकांना मिळावा. मदतनीस ताईंनी जर ऑनलाईन फॉर्म भरलेले असेल तर त्यांना पण त्यांचा मोबदला मिळावा. तरी शासनाने याची दखल घेऊन सर्व लाभार्थ्यांचे फॉर्म भरण्याचे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मोबदला लवकरात लवकर द्यावा असा मी चॅनलच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ताईंतर्फे विनंती करते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद. Thank you so much.